की तेरा जून अठराशे सतरा रोजी, अठराशे सतरा ह्या दिवशी ब्रिटिश ईस्ट कंपनीने पुण्याच्या पुण्याला पेशव्यांना सांगितलं की तुमचं संपूर्ण जे जे आहे ते आम्हाला स्वाधीन करा.
तेरा जून अठराशे सतरा. ओके.
आणि त्यांनी तशी त्याची ब्रिटिश ईस्ट कंपनीने त्याची नाकीनवी केली होती तेरा जून सतरा अठराशे सतरा रोजी. तर तो जो फॅक्ट आहे त्या ट्रिटी ट्रिटी ऑफ पुणा ह्या फॅक्टने ओळखला जातो आणि त्यामुळे पेशव्यांची पूर्णपणे गोची झाली गेली, पूर्णपणे झाली. आणि त्यांनी काय केलं की पाच नोव्हेंबर अठराशे सतरा रोजी पुण्याची एक बटालियन होती त्याच्यावरती हल्ला चढवला गेला.
पाच नोव्हेंबर अठराशे सतरा.
सतरा रोजी एक हल्ला केला आणि तो तिथे कॅप्टन स्मिथ होते, त्यांना समजलं की आता ही पुण्या यांना, कारण यांच्यावरती संपूर्ण कायदेशीर तेरा जूनच्या रोजी जो हे केलं ट्रिटी ऑफ पुणा, त्या माध्यमाने पेशव्यावरती त्या लोकांनी ब्रिटिश कंपनी सांगितलं तुम्ही कुठलंही काही करायचं नाही, सर्व आमच्याकडे तुमच्या, कारण त्यांनी जेवढे जे संस्थान होते भारतातील, मग हैदराबाद, निजाम तिथे तिकडे होते, बडोद्याचे गायकवाड घराणं होतं, त्या सगळ्या घराण्यावर त्यांनी त्या ब्रिटिश कंपनीने ताबा केला होता.
ओके. जसं बडोद्याचं गायकवाड घराणं असेल. ओके, आपल्या अंतर्गत घेतलं.